जिल्हाधिकाऱ्याला समोर एक दिवसाचे लक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. शासकीय आश्रम शाळा गणोर येथे मुलींची वसतिगृहाचे येथे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करण्यात येत होते. याबाबत भारतीय ट्रायबल टायगर सेनेमार्फत दिनांक आठ शून्य दोन दोन हजार चोवीस रोजी निवेदन तक्रार अर्ज सादर करण्यात आला होता, परंतु स्थानिक जबाबदारी आणि कोणतीही कारवाई केली नाही. केलेल्या कारवाईचे अहवाल तक्रारदारास कळविण्यात आला नाही करण्यात आला नाही. तक्रारदारा दिशाभूल करणारा आवाज ठेकेदारांमार्फत देण्यात आला. अहवाल वाटतं ठेकेदारांच्या घरी तयार करण्यात आला होता असे वाटते. मध्यस्थी काळा ठेकेदाराने आमच्याशी संपर्क साधून तुम्हाला जे करायचे ते करा, माझे काही एक वाकडे होणार नाही आणि स्थानिक जबाबदार अधिकारी ने मंत्रालयापर्यंत मी टक्केवारी दिली असे उपोषण करून माझे काही एक वाकडे होणार नाही असे मालकाने सांगितले. शासकीय आश्रम शाळा गणोर येथे होणारे निष्कृष्ट बांधकामाबाबत आज जिल्हाधिकाऱ्याला समोर एक दिवसाचे लक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्या खालीलप्रमाणे: एक. शासकीय आश्रमशाळा गणोर येथे मुलींचे वसतिगृह निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या वर्षा कंपनीला काला यादी टाकून कायमस्वरूपी शासकीय टेंडर पासून वगळण्यात यावे. दोन. शासकीय आश्रम शाळा गणोर येथे मुलींची वसतिगृह निष्कृष्ट दर्जेचा बांधकामाची वरिष्ठ स्तरावर चौकशी करण्यात यावी. तीन. शासकीय आश्रम शाळा गुणवत्ता मुलींची वसती व निकृष्ट दर्जाचे बांधकाम करणाऱ्या वर्षा कंपनीच्या ठेका तात्काळ रद्द करण्यात यावा, कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये.